माजी महसूल मंत्री Balasaheb Thorat यांच्यावर आध्यात्मिक सेलचे प्रमुख आचार्य तुषार भोसले यांनी संगमनेर येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने आज संगमनेर शहरातील बसस्थानक येथे दोन दिवसापूर्वी घुलेवाडी येथील सप्ताहाच्या निमित्ताने हबप संग्राम बापू भंडारे यांच्या कीर्तन बंद पाडण्याचा प्रयत्न करत हल्ला केल्याच्या निषेधार्थ आज सकाळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलन दरम्यान भाषण करताना आचार्य तुषार भोसले यांनी Balasaheb Thorat यांच्यावर सडकून टीका करत थेट आव्हान देत म्हणाले की, Balasaheb Thorat, तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो आहे की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे. येथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसलेशी आणि या हिंदू समाजाशी आहे, असं आध्यात्मिक सेलचे प्रमुख आचार्य तुषार भोसले यांनी आपल्या भाषणात म्हणत थेट माजी महसूल मंत्री Balasaheb Thorat यांना इशारा देत डिवचलाय.
Balasaheb Thorat, तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे. इथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसले आणि या हिंदू समाजाशी आहे.
नेमकं काय प्रकरण आहे हे अगोदर समजून घेऊ. दोन दिवसापूर्वी संगमनेरमधील घुलेवाडी येथे हबप संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन सुरू असताना Balasaheb Thorat यांच्या कार्यकर्त्यांनी कीर्तन बंद पाडण्याचा प्रयत्न करत हल्ला केला असल्याच्या निषेधार्थ आज भव्य रास्ता रोको करण्यात आला.
दोन दिवसापूर्वी आपल्या घुलेवाडी येथे सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी हिंदुत्ववादी विचाराचे पाईक, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वासाठी झोपलेल्या हिंदुत्वांना जागण्यासाठी पुढाकार घेऊन जे आपली वारकरी संप्रदायातून कीर्तन रूपी सेवेच्या माध्यमातून हिंदू धर्माला जागृतीचं काम करता असे हबप आदरणीय संग्राम बापू भंडारे हे घुलेवाडी येथे आले असता मी सुद्धा त्या दिवशी कीर्तनाला सुरुवातीला गेलो होतो. महाराजांचं दर्शन घेतलं. मला पुढील कार्यक्रमाला जायची घाई असल्यामुळं मी त्यांची परवानगी घेऊन पुढे निघून गेलो. परंतु मला माहित नव्हतं पराभव एवढा जिवायला लागलाय तर तुम्हाला आता अजून येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये हीच धर्मसत्ता तुमचा विनाश केल्याशिवाय राहणार नाही. कोणावर हमला करता तुम्ही? कोणावर हमला करता तुम्ही? अहो बगल बच्चे तुमच्याकडे, तुमच्या बगल बच्चांनी तुम्हाला घरी बसवलं.
या मायबाप जनतेनी आम्हाला, मला एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आमदार केलं, त्यावेळेस ही धर्मसत्ता माझ्या बरोबर होती. आणि आज इतिहास उघडून बघा, श्रीकृष्णांचा जन्म कशासाठी झाला, प्रभू श्रीराम कशासाठी आले. ज्यावेळेस धर्मावर आक्रमण होतं, आपलेच लोक फितूर होता, त्यावेळेस कोणाला तरी जन्म घ्यावा लागतो आणि त्याचा बंदोबस्त करावा लागतो. काय काय चुकलं होतं संग्राम बापू भंडाऱ्यांचं? काय चुकलं होतं? तुम्ही व्हिडिओ नीट ऐकला असेल तर शिवीगाळ करण्याचा प्रयत्न या नीच प्रवृत्तींनी केला. कोणत्या माजात आहे तुम्ही अजून? काय समजता काय तुम्ही स्वतःला? तुमचे पगारी कर्मचारी पाठवून तुम्ही तिथं जर असे कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रम उधळणार असाल तर यापुढे तुम्हाला मगाशी आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, अमोल खताळ एकटा नसून या तालुक्यातील प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता, हिंदुत्ववादी कार्यकर्ता आमदार आहे. ज्या ज्या गावात जाशाल, ज्या ज्या ठिकाणी प्रयत्न करशाल त्या त्या ठिकाणी तुम्हाला अमोल खताळ दिसल. तसंही तुम्हाला झोपेतून उठल्यावर फक्त अमोल खताळच दिसतोय.
यावेळी संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ आणि महाराष्ट्र आध्यात्मिक सेलचे प्रमुख तुषार भोसले हे या रास्ता रोको प्रसंगी प्रमुख उपस्थित होते. यावेळी भाषणादरम्यान आचार्य तुषार भोसले यांनी थेट माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर बोलताना म्हटलं की तुमचा जन्म कोणत्या धर्मात झाला याचा मला ठाऊक नाही, परंतु तुम्ही इटालियन बाईच्या घरचं खाऊन खाऊन त्या इटालियन बाईचे पाय धुवून धुवून इतके गद्दार झालात, तुम्हाला नमक हलाल हीच पदवी शोभून दिसेल असं म्हणत बाळासाहेब थोरात यांना नमक हलाल म्हटलंय. आचार्य तुषार भोसले यांनी आपल्या भाषणात बाळासाहेब थोरात यांच्यावर बोलताना त्यांचा जन्म कोणत्या धर्मात झाला याबाबत साशंकता निर्माण करत केलेलं विधान तुम्हाला योग्य वाटतंय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
पण Balasaheb Thorat, तुम्हाला तुमच्या गावात येऊन ठणकावून सांगतो, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे. इथे एकाही कीर्तनकाराला धमकी द्याल तर गाठ तुषार भोसले आणि या हिंदू समाजाशी आहे. तुमचा जन्म कोणत्या धर्मात झाला मला ठाऊक नाही, पण तुम्ही इटालियन बाईच्या घरचं खाऊन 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 त्या इटालियन बाईचे पाय धुवून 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 आपल्या स्वतःच्या धर्माशी इतके गद्दार झालात, तुम्हाला नमक हराम हीच पदवी शोभून दिसेल, दुसरी शोभणार नाही. कारण आपल्या नेत्यांसाठी आणि आपल्या राजकारणासाठी जर कोणी धर्माशी गद्दारी करत असेल तर त्याला हिंदू द्रोहीच म्हटलं पाहिजे, त्याच्याहून दुसरा शब्द कोणता असू शकत नाही. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला सावध राहायचं आहे. मी काल रात्रीच या महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि हिंदुत्ववादी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी बोलून इथे आलो आहे. त्यांनी सांगितलंय की संगमनेरच्या जनतेला सांगा, देवाभाऊचं राज्य, इथे कोणतीही हिंदुत्वाच्या विरोधातली शक्ती एकवटू शकणार नाही आणि त्यांचं चालणार नाही. हिंदुत्वाला जे आडकाठी आणतील त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केलीच जाईल. इथून पुढच्या काळामध्ये हे संगमनेर त्यांना प्रयोगशाळा करायची आहे आणि जर संगमनेरमध्ये हे यशस्वी झालं तर सगळ्या महाराष्ट्रात करण्याचा काँग्रेस पार्टीचा हा कुटील डाव आहे. हा डाव संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेने ओळखा आणि मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करण्यासाठी इथे आलो आहे की तो डाव तुम्ही परवा हाणून पाडलाय. मी संग्राम बापूशी काल बोललो. संग्राम संग्राम बापूशी बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की संगमनेरची हिंदुत्ववादी जनता माझ्या भोवती कड करून उभी राहिली आणि माझ्यापर्यंत कोणाला येऊ सुद्धा दिलं नाही. मी महाराष्ट्राला आवाहन करतो की संगमनेरच्या हिंदुत्ववादी जनतेचं आपण सगळ्यांनी अभिनंदन करा आणि त्याचं अनुकरण आपापल्या विधानसभेत, आपापल्या तालुक्यात, आपापल्या गावात करा. आणि काँग्रेस पार्टी किंवा या सगळ्या तथाकथित सेक्युलर म्हणवणाऱ्यांचा जो कुटील डाव आहे की हिंदुत्ववादी कीर्तनकार, प्रवचनकार, साधू महंत यांचे प्रवचन कीर्तन बंद करण्याचा तो डाव आपल्याला उधळून लावायचा आहे. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशी सेक्युलर पिलावळ आम्ही खपवून घेणार नाही. आणि म्हणून आता संगमनेरच्या जनतेने अस्सल सोनं निवडलेलं आहे. इथे तांबही चालणार नाही आणि पितळही चालणार नाही.
तांब पितळ या जनतेने मोडीत काढलाय. इथे आता फक्त आणि फक्त चोवीस कॅरेटचं हिंदुत्ववादी सोनं चालणार आहे. संगमनेरच्या या विराट अशा रास्ता रोकोमध्ये इथली हिंदुत्ववादी जनता सहभागी झाली आहे. आपल्या मदतीला एका हाकेवर अमोल भाऊ खताळांच्या रूपाने भगव्या रंगाचा आमदार रात्रंदिवस उभा आहे. म्हणून असल्या सरंजामशाही आणि घराणेशाहीच्या लोकांची चिंता करू नका. आपण अहोरात्र हिंदुत्वाचा आणि हिंदू धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्यांसाठी असेच उभे राहा, हीच विनंती या ठिकाणी करतो. पोलीस प्रशासनाकडे सुद्धा मागणी करतो की ज्यांनी कीर्तनामध्ये गोंधळ घालून हल्ला करण्याचा प्रयत्न केलाय त्यांची सुद्धा तात्काळ अटक करणं हे तुमचं कर्तव्य आहे. ते कर्तव्य चोख बजावा. जर ती अटक झाली नाही तर याच्यापेक्षाही भव्य विराट मोर्चा याच संगमनेर शहरामध्ये निघेल, हे त्यांना सुद्धा या ठिकाणी आवाहन करतो. आणि जमलेल्या सगळ्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून या पुढच्या काळामध्ये असा कोणताही प्रकार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सहन केला जाणार नाही, हीच ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो. पुन्हा.